नमस्कार. बोमदिला कादंबरीचं सातवं प्रकरण तावांग. या प्रकरणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला सांगायला आवडेल, आधीच्या प्रकरणात जे श्रीकांत नावाचं पात्र आहे, हा श्रीकांत कोल्हापूर भागात प्राध्यापक अविनाश बिनीवाले यांना प्रत्यक्ष भेटला होता. श्रीकांतशी झालेल्या गप्पांमुळे या कादंबरीचं पहिलं बीज बिनीवाले सरांच्या मनात पडलं. पुढे ते आणखी जवानांशी बोलले, ज्याबद्दल मी आधी बोललोच आहे, आणि त्यातून ही कादंबरी आली. तुम्हाला आधीच्या माझ्या वाचनात सुब्बन सिरी, जिने आपल्या नवऱ्यासाठी ताईत दिलाय, तीही म्हणजे अगदी तेच नाव नसेल, प्रत्यक्ष सरांना भेटली होती. अशा अनेक प्रत्यक्ष भेटलेल्या माणसांची काही तीच नावं ठेवून, काही नावं बदलून ही बोमदिला कादंबरी आकाराला आली आहे. आता आपण वळतोय प्रकरण 7, तावांग. तावांगच्या बाजूला गोळीबाराच्या अनेक फैरी झडत होत्या. लोहित अधिक सावधपणे चालला होता. काही वेळानंतर आवाज बराच थांबून थांबून येत होता. त्यानंतर धडधड आवाज करीत कच्च्या रस्त्यावरून जाणाऱ्या ट्रकांचा आवाज येत होता. पण थोड्याच वेळात पुन्हा शांतता पसरली. मुख्य रस्त्यापासून खूप दूरवरून जाणारी वाट पकडून लोहित आता तावांग गावाच्या दिशेनं जायच्याऐवजी तावांगच्या इतिहास प्रसिद्ध गोंपाच्या खालच्या बाजूच्या दरीच्या दिशेनं चालू लागला. हा हा म्हणता लोहित गोंपाकडे जाणाऱ्या दगडी वाटेपाशी येऊन पोचला तेव्हा जरा जरा दिसायला लागलं होतं. वेशीजवळच्या भिंतीवजा बांधकामात बसवलेल्या मंत्रांच्या यंत्राभोवती 5-7 स्त्री पुरुष उभे होते. ओम मणिपद्मेहम, ओम मणिपद्मेहम असा मंत्र तिबेटी लिपीत कोरलेली तांब्या पितळेची चकचकीत मोठी यंत्र गरागरा फिरवून तिथे जमलेली भाविक मंडळी पुण्यसंचय करण्यात गर्क होती. 1.5-2 तासांपूर्वी झालेल्या गोळीबाराचा कसलाही परिणाम इथल्या वातावरणात जाणवत नव्हता. एका आडोशाच्या मदतीनं लोहित टेकला होता आणि तिथून प्रदक्षिणा घालणाऱ्या भाविकांकडे निरखून बघत होता की त्यात कोणी ओळखीची, परिचयाची व्यक्ती आहे का की जिची पुढच्या कामात मदत घेता येईल. पण अशी कोणीच व्यक्ती त्यात दिसत नव्हती. श्रद्धाळू भक्तांच्या प्रदक्षिणा संपता संपत नव्हत्या. खूपसा पुण्यसंचय झाल्यावर ते भाविक हळूहळू तिथून गोंपाकडे निघून गेले. वेशीजवळ आता कोणीच दिसत नव्हतं. लोहित हळूहळू पुढे आला. लोहित वेशीपाशी आला तेव्हा सुबानसरीची धाकटी बहीण इरा मंत्रयंत्राजवळ उभी दिसली. तिला बघताच लोहित झटकन पुढे झाला. इरा प्रदक्षिणा घालू लागली. लोहितनंही प्रदक्षिणा घालण्याचा बहाणा करून तिच्या पाठोपाठ चालायला सुरुवात केली.
इरा, इरा, लोहितनं हळूच हाक मारली तशी इरानं चमकून मागे बघितलं आणि तिथेच ती थांबली. थांबू नकोस इरा, चालत राहा. तुम्ही आणि आत्ता इथे? चालता चालता इरानं मागे वळून विचारलं. मागे वळून सुद्धा बघू नकोस इरा, चालत राहा, बोलत राहा, पण ओळख दाखवू नकोस. लोहितनं इराला सावध केलं. बरं, सुभानसरी कशी आहे? लोहितनं उत्सुकतेनं चौकशी केली. चांगली आहे, छान आहे, पण इथे कल्पना आहे मला. एवढ्यात वेशीच्या पलीकडे दोन गणवेशधारी सशस्त्र सैनिक येऊन उभे राहिल्याचं लोहितच्या लक्षात आलं. त्यांच्या कपड्यावरून ते परके चिनी आहेत हेही लोहितच्या चाणाक्ष नजरेतून सुटलं नाही. जीवापाड जपलेले कागद लोहितनं चाचपून बघितले आणि प्रदक्षिणा घालता घालता अत्यंत चपळाईनं आणि हुशारीनं इराच्या हातात दिले. झटकन लपवून ठेव हे इरा, अतिशय महत्वाचे आहेत, काय वाटेल ते झालं तरी इतर कोणाच्या हाती पडू देऊ नकोस. मंत्राच्या यंत्राचा आडोसा साधून इरानं ते कागद परकरासारख्या पायघोळ वस्त्रात लपवले. तोपर्यंत लोहित तोंडानंही मोठमोठ्यानं ओम मणिपद्मेहम चा जप करीत गरागरा प्रदक्षिणा घालीत होता. इरा, हे घरी पोहोचव, मी लवकरच सवडीनं घरी येईन म्हणून सांग. इरानं नजरेनं हो म्हटलं. यंत्र फिरवत फिरवत लोहित इरा प्रदक्षिणा घालण्याच्या निमित्तानं बोलत होते. घरच्या बऱ्याच बातम्या कळल्या तरी लोहितच्या दृष्टीनं एकही महत्वाची बातमी त्याला इराकडून कळली नव्हती. दिवस रात्र न थांबता चालून, खरं तर पळून तावांगच्या गोंपापर्यंत पोहोचलेला लोहित विलक्षण थकला होता. पण वेशीजवळच्या चिनी सैनिकांचं लक्ष होतं तोपर्यंत प्रदक्षिणेचं नाटक चालू ठेवणं भाग होतं. भाविकांचं गरागर फिरणं पाहून नि ओम मणिपद्मेहम चा एकसुरी जप ऐकून शेवटी ती चिनी सैनिक कंटाळले आणि निघून गेले. चिनी सैनिक दूर जाताच ओम मणिपद्मेहम म्हणत लोहितनं त्या यंत्राजवळ बसकण मारली आणि इराला तिथून जाण्याचा इशारा केला. लोहितच्या मनावरचं मनामनाचं ओझं दूर झालं होतं. कसलाही अडथळा न येता तो तावांगला पोहोचला होता आणि मुख्य म्हणजे कागदपत्रही सुरक्षित होती. त्यामुळे आता एखादी डुलकी काढण्याचा मोह अनावर होत होता. पण लोहितनं तो निग्रहानं टाळला. बसल्या बसल्या जराशी विश्रांती घेऊन लोहित उठला. नारायणला गाठणं आवश्यक होतं म्हणून त्याच्या खोलीच्या दिशेनं चालू लागला. गावातला मुख्य रस्ता टाळून लोहित गल्लीबोळातून चालला होता. आपण लहानपणी जायचो तेव्हा होत्या तशाच आहेत ह्या वाटा, तशाच अरुंद, तशाच घाण, आसपासची कुबट कोंदट घरं, वाटेतले सांडपाण्याचे छोटे मोठे ओहोळ प्रवाह चुकवत चुकवत लहान मोठ्या डुगडुगत्या दगडांवरून सफाईदारपणे उड्या मारीत लोहित एका अरुंद बोळात शिरला. हा बोळ वस्तीतच पण एका बाजूला होता. एका आडोशाला पडीक घराच्या अंगणालगतच नारायणची खोली होती. लोहित अंगणातून पुढे आला तर नारायणच्या खोलीचं दार सताड उघडं. पुढं होऊन लोहितनं आत डोकावून पाहिलं तर घरातलं सारं सामान सुमान जमिनीवर अस्ताव्यस्त पसरलेलं.
बेपर्वाईनं फेकाफेकी केल्याप्रमाणे. अर्थात नारायणचा घरात पत्ता नव्हता. काय बरं झालं असेल? लोहित विचारात पडला. नारायण रजेवर गेला असेल का? कोणी चोरी दरोडा घातला का? छे, तावांगमध्ये चोरी दरोड्याची शक्यता जवळजवळ नाहीच आणि नारायणकडे असं आहे तरी काय मूल्यवान? ऑफिसकडे जाऊन बघावं म्हणून लोहित तिकडे निघाला, पण त्या बाजूला बरेच सशस्त्र चैनी सैनिक असल्याचं त्याच्या लक्षात येताच त्यानं दिशा बदलली आणि तो बाजारपेठेकडे वळला. गावातले सारे व्यवहार सुरळीतपणे नेहमीसारखेच चाललेले दिसत होते. फरक एवढाच होता की तावांगमधल्या एकमेव खडीच्या रस्त्यावरून ट्रक भरभरून चिनी सैनिक तेजपूरकडे जाणाऱ्या रस्त्यावरून अक्षरशः वाहत होते, ब्रह्मपुत्राच्या पुराच्या पिसाट पाण्याप्रमाणे. तावांगमधल्या निसर्गरम्य शांत वातावरणाचा भंग करणारा, झोपलेल्यांना जागा करणारा धडधडाट आणि खडखडाट तावांगच्या आसमंतात भरून राहिला होता.